हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे कोळंबी भात. पण मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा आणि लाईकसुद्धा करा आणि मित्रांनो पूर्ण सपोर्ट करा प्लीज मित्रांनो. चला मग ह्याच्या पुढं तुम्हाला मनीषा तुम्हाला सांगेल की कोळंबी भात कशी बनवतात. ओके.
तर आज बनवणार आहे आपण कोळंबी भात. तर कोळंबी भातासाठी याच्यामध्ये लाल मिर्च पावडर, जिरं, अद्रक, लसूण हे वाटून घेतलं आहे. आणि कोळंबी आमची थोडीच आहे ना, म्हणून 2 बटाटेसुद्धा कापून घेतलेत. तर आपण आता सुरुवात करूया. 1 चम्मच गरम मसाला टाकलाय, अर्धा चम्मच हळद टाकू, आणि 1 चम्मच मीठ टाकू. आणि थोडीशी दही टाकू. आता थोडीशी कोथिंबीर कापूया. आता अर्धा लिंबू पिळूया. आता या मिश्रणमध्ये कोळंबी टाकूया आणि आपण आता याला 10-15 मिनटं मॅरिनेट करून घेऊया. कोळंबी आपली मॅरिनेट होते तोपर्यंत आपण कांदा कापून घेऊ. 3 कांदे घेतले. कांदे उभे स्लाइस करून घ्यायचे. कढई आता गरम करायला ठेवले. आता आपण तेल टाकू. आपण आता बटाटे फ्राय करून घेऊया. आपले बटाटे आता फ्राय झाले, तर आपण त्याला काढू. तेलामध्ये आता तेजपत्ता टाकू, कांदा आणि कढीपत्ता टाकू. आता कांद्याला सुद्धा लाल भाजून घेऊया. आपला कांदा फ्राय होतोय तोपर्यंत आपण टोमॅटो कापू.
टोमॅटोसुद्धा बारीक कापून घ्यायचा. कांदा आपला भाजून झालाय, आता आपण टोमॅटो टाकू. कांदा टोमॅटो भाजतोय तोपर्यंत आपण इथे पाणी उकळलंय आपलं. आता त्याच्यामध्ये आपण तांदूळ टाकूया. पाण्यामध्ये मीठ सुद्धा टाकले. तांदूळ आपला 70% शिजवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर कोळंबीमध्ये टाकून वाफेवर शिजवून घ्यायचा बाकीचा तांदूळ. कोळंबी भात हा जास्त बनवायचा असता तर आम्ही पातेल्यात बनवला असता, पण 4 माणसांसाठी बनवायचा आहे ना, म्हणून आम्ही कढईमध्ये बनवतोय. मसाला आपला भाजून झालाय, आता आपण कोळंबी टाकूया. बटाटा परतलेला होता, आता तो पण टाकूया. हे बघा आता कोळंबीची ग्रेव्ही किती मस्तपैकी झाले आणि आता सुगंधही एकदम भारी सुटलाय. आपला भात आता शिजलाय थोडा, आता आपण या ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊया. भात आपला आता सगळा टाकून झालाय, आता आपण त्याच्यावर कलर टाकूया. हिरवा कलर टाकलाय, आता आपण लाल कलर टाकूया. आता आपण 1-1.5 चम्मच तूप टाकूया. आता आपण तव्यावर कढई ठेवून भाताला 15 मिनिटं दमवर ठेवूया. 10 मिनिटं झालेत आपले, आता आपण झाकण खोलून बघूया. भात आपला शिजलाय आणि सुगंधही एकदम भारी येतोय. भात आपला तयार आहे. आता तुम्ही जेवायला या, खूप भूक लागली.
कोळंबीचा भात झालाय. चला आता आपण खाऊन घेऊया. बघा किती मस्त झालाय आणि खूप सुगंधही खूप छान येतोय. चला आता आपण जेवून घेऊया.
बघा किती छान दिसतोय हा. चला मित्रांनो, मी जेवतो आता, तुम्ही जेवायला या. आपण बघू आता टेस्ट करून आपला कोळंबी भात. खूप छान झाला आपला कोळंबी भात. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय.